Great morning. तुमची ओळख करून द्यायची आहे.
Great morning sir.
Yes ma'am.
Great morning all of you. माझं नाव प्राजक्ता. मी मांजरी शेवाळवाडी येथून आहे. आपल्या फॅमिलीमध्ये आता 6 महिने झाले मी जॉईन आहे आणि अशा 6 महिन्याच्या माझ्या जर्नीमध्ये 28 kgचा वेट लॉस मी केलेला आहे. 114 पासून सुरू झालेला हा प्रवास अजून चालूच आहे आणि आता चालू राहील. खूप चांगला असा अमेझिंग बदल झालेला आहे आणि सरांचं देखील 70 kg weight loss झाले. सरांना आता एक वर्ष झाले सर फॅमिली जॉईन आहेत. तर असा हा प्रवास आहे ना, खूप असा अशक्य गोष्टी शक्य करून दाखवली सरांनी आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मी पण हा प्रवास सुरू केला आहे आणि माझी ही जर्नी चालू आहे. तर सगळ्यांना हेच सांगणं आहे की आलाय तर टिकून राहा आणि खरंच छान अनुभव आहे, हा अनुभव घ्या. शिक्षण असेल किंवा तुम्ही कोणत्या वेगळ्या प्रोफेशनमध्ये असाल, आहारविषयी काही माहिती असेल तरी एकदा फॅमिलीमध्ये जॉईन होऊन फॅमिलीमध्ये काय आहे आपल्या अमेझिंग असं ते घ्या. प्रत्येकाने आपल्या कोचला विचारा काय करायचंय, डाएट काय खायचंय आणि आपल्या बॉडीमध्ये अमेझिंग असा बदल करून शरीराची जी काळजी आपण जी घेत नव्हतो ती आता घ्यायला स्टार्ट करा असं मला वाटतं. आणि जे वर्कआउट सिंगल सिंगल करतात किंवा जे लेडीज करतायत, जेंट्स करत नाहीत, आपल्या मिस्टरांबरोबर करत नाही, त्यांनी करा. कारण जोडीने आणि गोडीने जसा वर्कआउट आणि डाएट जर तुम्ही स्टार्ट केला ना तर खरंच फॅमिलीमध्ये सुद्धा खूप वेगळा असा बदल दिसून येतो दोघांमध्ये आणि खरंच छान आहे आपली फॅमिली. कंटिन्यू तुम्ही सर.
जबरदस्त मॅम, अमेझिंग असा तुमचा रिझल्ट आहे. 28 kg weight loss करत असताना तुम्ही जबरदस्त असं स्वतःवरती नियंत्रण ठेवलं असेल, स्वतःचे डाएट प्रॉपरली फॉलो केले असतील, बरोबर मॅम? आणि तुम्हाला खात्री आहे का अजून किती वजन कमी करायचं आहे?
अजून मला 25 kg weight loss करायचं
25 kg weight loss होईल असं वाटतंय तुम्हाला?
आहे. जर सरांचं 70 70 होऊ शकतं तर मला 25 काय नाही होऊ शकत.
वाव, जबरदस्त, अमेझिंग असा कॉन्फिडन्स आहे. आणि एका घरामध्ये तब्बल 100 kg पर्यंत वेट लॉस केलेला आहे, बरोबर, दोघांनी मिळून. आणि नक्कीच खूप सुंदर असा अनुभव आहे आणि हा अनुभव सर्वांसाठी खूप महत्वाचा आहे की ठरवलं तर सगळं होतं. तर प्राजक्ता मॅमने ठरवलं आणि स्वतःमध्ये अमेझिंग असा 28 kgचा फॅट लॉस केलेला आहे. तो.